शेतकरी मित्रांनो नमस्कार. Navoday Shetkari Gat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या केळीमध्ये कटिंग चालू आहे. केळीची आपल्या केळी गड उतरणं चालू आहे. यामध्ये कॅरेट कटिंग चालू आहे. आपण या अगोदर आपण या केळी प्लॉटचे, गट शेतीच्या प्लॉटचे बरेचसे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते पाहण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, या <clears throat> केळी 5 एप्रिल रोजी 2023 रोजी लागवड केली आहे. त्यामध्ये आज केळीची उतरण जवळपास 70% होत आहे. अच्छा माल है और
आज या ठिकाणी मोठी कटिंग चालू आहे केळीची.
जवळपास केळीचे भाव हे सध्या घडीला उतरत्या स्टेजमध्ये आहेत.
केळीचे बागायतदार सिद्धेश्वर व्यापारी,
काही 14ने कटिंग झाली, त्यानंतर सध्याची कटिंग ही 12ने चालू आहे.
शिवाजी ज्ञानोबा उमरे यांच्या देखरेखीत काम चालू आहे.
पण मालाची केळीची गुणवत्ता चांगली असल्यामुळं केळीला सध्या
घ्यायचं का नाही? आधी काय म्हणला ते बोल.
साधारण 1 ते 2 रुपये आपल्याला इतर मालापेक्षा चांगले मिळत आहेत. भाव आपल्याला 1-2 रुपयांनी जास्तीचा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण केळीचे ड्रिचिंग पहिली, दुसरी, तिसरी, त्यानंतर केळीमध्ये पोंगा भरणी, ज्यामुळे केळीचे झाड हे एक समान राहतात, मागं पुढे कटिंग होत नाही. साधारण हे 2 ते 3 कटिंगमध्ये आपला माल उतरून जातो, एक समान झाड असल्यामुळं. आणि ते पोंगा भरणीचे आपण व्हिडिओ टाकलेला आहे. केळीसाठी तणनाशक असेल, केळीसाठीची आळवणी असेल, केळीसाठीचा भेसळ डोस आपल्या यूट्यूब चॅनलवरती केळींची भट्टी लावणं, भट्टी लावायची कशा रीतीने, हे आपण या अगोदर व्हिडिओ चांगल्या रीतीने टाकलेले आहेत.
अरे बताव.
यामुळे आपला खर्च कमी होईल आणि जवळपास एक चांगल्या क्वालिटीचा माल आपल्याला मिळेल.
गरीब को खाना खिला, उसका हजार मिलेगा तेरे
अशा रीतीनं गाडी भरणं सध्या सुरू आहेत. साधारण रोज 8 ते 10 टन माल आपला कटिंग होत आहे. जसं व्यापाऱ्याची समोरची लिंक असेल, मागणी असेल, त्या हिशोबाने व्यापारी गाडी टाकतात. कधी लहान येते, कधी मोठी येते, तर त्या हिशोबाने गाड्या हे येत असतात. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही पिकामध्ये सातत्य आवश्यक असते, कारण भाव आपल्या हातामध्ये नाही येत आणि यामध्ये आपण खर्च हिशोबाने कमी जेवढा करता येईल आपल्या त्या हिशोबाने केला पाहिजे.
हा.
तर अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण आता आणखीन जूनमध्ये देखील केळीची लागवड करण्याचा विचार चालू आहे गट शेतीमार्फत. आपल्या गटातील सर्व मेंबर यासाठी विचार करून आपल्याला कळू.